नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026साठी उमेदवारी अर्ज भरणीच्या अंतिम दिवशी राजकीय वातावरण चांगले तापलेले दिसून आले. जिल्हा परिषद 4 गटांसाठी 36 तर पंचायत समिती 8 गणांसाठी 45 असे एकूण अपक्षांसह 41 उमेदवारी अर्ज दाखल झालेले असून निवडणूक रणधुमाळीला अधिकृत सुरुवात झालेली आहे. बुधवारी सकाळी 11 वाजल्यापासून तहसील कार्यालय आणि निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय परिसरात उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. ढोल, ताशे, फटाके, जोरदार घोषणाबाजीमुळे संपूर्ण परिसर राजकीय रंगात रंगून गेला. विविध पक्षांच्या वतीनं शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात प्रमुख लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून दोन्ही पक्षांनी आपापल्या ताकदीचे उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. याशिवाय काँग्रेस, शिवसेना, शिंदे आणि ठाकरे गट तसेच मोठ्या संख्येनं अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने अनेक मतदारसंघात बहुरंगी लढती होण्याची शक्यता आहे. अपक्ष उमेदवारांची लक्षणीय संख्या लक्षात घेता काही ठिकाणी ते निर्णायक भूमिका बजावतील असा अंदाज राजकीय निरीक्षक अंदाज व्यक्त करत आहेत. आता उमेदवारी अर्जांची छाननी, माघारी आणि चिन्ह वाटपानंतर प्रचाराला वेग येणार असून वाई तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक भाजप राष्ट्रवादी संघर्षामुळे अधिक रंगतदार ठरणार आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.